आज सोमवार 29 डिसेंबर 2025. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे त्यांचे शुद्धीकरणाचे दिवस भरल्यावर योसेफ व मरिया वर येरुशलेमास त्याला घेऊन आले. त्याचे प्रभूला समर्पण करावे, म्हणजे प्रत्येक प्रथम जन्मलेला नर प्रभूसाठी पवित्र म्हटला जावा, असे जे प्रभूच्या नियमशास्त्रात लिहिले आहे त्याप्रमाणे करावे. आणि प्रभूच्या नियमशास्त्रात सांगितल्याप्रमाणे होल्यांचा जोडा किंवा पारव्याची दोन पिल्ले ह्यांचा यत्न करावा म्हणून ते घेऊन आले. तेव्हा पहा, शिमोन नावाचा कोणी एक मनुष्य येरुशलेमेत होता. तो नीतिमान व भक्तिमान मनुष्य असून इस्रायलाच्या सांत्वनाची वाट पाहत होता व त्याच्यावर पवित्र आत्मा होता. प्रभूच्या ख्रिस्ताला पाहण्याअगोदर तुला मरण येणार नाही असे पवित्र आत्म्याने त्याला प्रकट केले होते. त्याला आत्म्याने मंदिरात आणले आणि नियमशास्त्राच्या विधीप्रमाणे करण्याकरिता आईबाप येशूला आत घेऊन आले. तेव्हा त्याने त्याला आपल्या हातात घेऊन देवाला धन्यवाद देत म्हटले, हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ देत आहेस, कारण माझ्या डोळ्यांनी तुझे तारण पाहिले आहे. ते तू सर्व राष्ट्रांसमक्ष सिद्ध केले आहे. हे परराष्ट्रीयांस प्रकटीकरण होण्यासाठी उजेड व तुझ्या इस्रायल लोकांचे वैभव असे आहे. चिंतन. आजच्या शुभवर्तमानातील उतारा हा मंदिरातील प्रभूच्या सादरीकरणाविषयी आहे. ही सुवार्ता आपण 2 फेब्रुवारीला प्रभूच्या सादरीकरणाच्या सणाच्या वेळी देखील वाचतो. आपल्या चिंतनासाठी आपल्यासमोर दोन गोष्टी शेअर करू इच्छितो. पहिली गोष्ट म्हणजे संत लूक अनेक वेळा कायद्यांचा उल्लेख करतो. धन्यकुमारी मरिया आणि संत जोसेफ कायद्यानुसार सर्व काही करतात. उदाहरणार्थ, धन्यकुमारी मरिया तिचा पुत्र येशूला जन्म दिल्यानंतर 40 दिवसांनी शुद्धीकरणासाठी नम्रपणे स्वतःला मंदिरात सादर करते, जरी तिला याची गरज नसली तरीही. देवाच्या पुत्राला देवाला अर्पण करण्याची आणि सादर करण्याची आवश्यकता नसतानाही ती आपला पहिला पुत्र देवाला अर्पण करते. ती कायद्याचे पालन करते. दुसरी गोष्ट म्हणजे शिमोनने धन्यकुमारी मरियेला जे सांगितले ते म्हणजे येशू विरोधाभासाचे लक्षण आहे. येशू विरोधाभासाचे लक्षण आहे आणि येशू त्याच्या अनुयायांना देखील विरोधाभासाचे चिन्ह असल्याचे म्हणतो.
हे आज आपल्यासाठी किती खरे आहे? प्रत्येक यशस्वी दिवसाबरोबर ख्रिस्ती विश्वास आपल्या जगातील मार्गांच्या अधिकाधिक विरुद्ध असल्याचे दिसून येते. जीवनाची संस्कृती विरुद्ध मृत्यूची संस्कृती, खरे कौटुंबिक मूल्य विरुद्ध सुखवादी व्यक्तिवाद, सापेक्षता विरुद्ध सत्य जे आपल्याला मुक्त करेल. ख्रिस्ताचे अनुकरण करणे किंवा खरा ख्रिस्ती मनुष्य म्हणून जगणे आजकाल अधिकाधिक अलोकप्रिय आणि विरोधी सांस्कृतिक होत आहे. ख्रिस्ताचे अनुकरण केल्यामुळे आपल्याला इतरांमधून वेगळे कसे जाईल? तलवार आपल्या स्वतःच्या अंतःकरणाला देखील छेदेल आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा ती आपल्या अंतःकरणात खरोखर काय आहे ते स्पष्ट करेल.